छोटं मोठं का असं ना, अशा थोडा व्यवस्थित आपल्याला ठेवावं लाग. म्हणून मला दोनदा म्हटलंय का कसं झालंय ते, कधी आवरणार आहे? म्हटलं मुहूर्तच लागत नाहीये माझा, म्हणून ते आवर. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. 7:40 झालेले आहेत आणि मनोज चाललेले आहे परिबेलाला स्कूलला सोडायला. आणि तुम्ही बघू शकता वातावरण इतकं धुकं आलेलं आहे, अक्षरशः समोरचा रस्ता सुद्धा दिसत नाहीये. आणि अशा वेळेस काय होतं, खूप जास्त ट्रॅफिक असते आणि मग कधी कधी काय होतं, म्हणजे ॲक्सिडेंट वगैरे सुद्धा होतं, कारण की खूप जास्त धोका असतं म्हणून. हे बघा, त्यामुळे काय होतं, सगळे लोक आहे ना स्लो गाड्या चालवतात आणि मग ट्रॅफिक जास्त होते. आणि खूप जास्त थंडी आहे, एकदम टेम्परेचर डाऊन झालेलं आहे. आणि आज आहे ना, हे जे बॉक्सेस वगैरे असतात ना, त्याचा कचरा घेऊन जातात आणि ब्ल्यू कलरची बास्केट असते. इथं वेगवेगळा कचरा असतो, तुम्हाला माहिती आहे, ग्रीन कलरचं वेगळं, ब्लॅक कलरचं वेगळं, परत मग ही बास्केट ब्लू कलरची वेगळी, ग्रीन कलरची एक वेगळी बास्केट असते, ते वेगळं. हे बघा. माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि मनोज आवरून म्हणजे परिबेलाला टिफिन वगैरे सर्व झालेलं आहे आणि पुरणपोळ्या केल्या होत्या. तुम्ही बघत म्हणजे अजून पुरण आहे, मी ती फ्रीजमध्ये ठेवलं, अजून 4-5 पुरणपोळ्या होतील, पण काल मी 4च पुरणपोळ्या केल्या. आणि आता मी चहा ठेवते आणि मस्त आहे ना चहासोबत पुरणपोळी खाणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट आली होती का खाऊन पिऊन नैवेद्य दाखवतात का, मला हे समजत नाही. हा पूर्ण नैवेद्य मी एवढा बनवला पुरणपोळीचा, दत्त जयंती होती म्हणून, आणि ही मेहनत एवढी केली मी, नैवेद्य दाखवायचा होता देवाला. सर्वात अगोदर आपण आहे ना घरात म्हणजे चतुर्थी असो, संकष्ट चतुर्थी असो, अंगारकी चतुर्थी असो किंवा एखादा सण वगैरे असेल, तर सर्वात अगोदर आपण ना छान असा स्वयंपाक करून अगोदर देवाला नैवेद्य दाखवतो, मग जेवण करायला बसतो. हे लोक कुठून येतं मला काही समजत नाही. म्हणजे काहीही कमेंट करायची, विचार नाही करायचा, काही नाही करायचा का समोरच्याला काय वाटणार किंवा देवाच्या बाबतीत बोलतोय आपण याची सुद्धा भान राहत नाही या लोकांना आणि लगेच कमेंट करतात. रिप्लाय तर दिला मी, शक्यतो मी काय करते अशा लोकांना मी लगेच ब्लॉक करते, पण कधी कधी रिप्लाय पण देते, कमेंट्समध्येच रिप्लाय देऊन टाकला. तर आता मी काय करते, चहा ठेवते. चहासोबत मग आता पुरणपोळी जी आहे त्याला तूप लावून मस्त ना अशी हलकीशी क्रिस्पी बनवते आणि मग आता चहा आणि पुरणपोळी खाणार आहे आणि ते एकदम भारी लागतं. म्हणजे पहिल्यापासूनच आहे, तुम्हाला मी अगोदर सांगितलं ना का मी पुरणपोळी लग्ना अगोदर अजिबात खात नसायची, म्हणजे मला एवढी नव्हती आवडत, पण इथे आल्यानंतर मी जास्त म्हणजे मनोजला पण आहे ना अगोदर पुरणपोळी नव्हती आवडत, पण इथे आल्याच्या नंतर मग तुम्हाला माहिती आहे प्रत्येक गोष्टीची किंमत कळते. तर मी पुरणपोळ्या बनवायला लागले आणि किती सुंदर पुरणपोळ्या होत्या, तुम्ही बघितलं, इतकी टम्म फुगत होतात, टम्म फुगली होती म्हणजे पुरणपोळी. आणि मग आता आवडायला लागले तर आवर्जून पुरणपोळी करते मी. आणि मग आत्ता आहे ना पुरण तूप लावून असं ना पुरणपोळी खायला आवडतं, असं गेल्या 4-5 वर्षामध्ये ना जास्त आवडायला लागलं पुरणपोळ्या, म्हणजे थोडंसंच खायचं पण खायचं असं.
तर चला आता मस्त बसते. हा जो टाईम आहे ना माझा, परिबेला स्कूलला जातात, मग मनोज सोडायला जातात, तोपर्यंत चहा पण ठेवते. मनोज पण येऊन छान पुरणपोळी खाणार, मग त्यांची पण जी पुरणपोळी आहे तर ती पण आहे ना मस्त असं गरम करते आणि मग आम्ही खाऊ. त्यानंतर मग परत कामाला सुरुवात करायची, असं हे रुटीन असतं. चला, सो आज स्वयंपाक काही जास्त बनवायचं नाही आहे दुपारी मला, कारण की कटाची आमटी आहे भरपूर. म्हणून सांगितलं कोमल मला फक्त पोहे बनव, म्हणजे पोहे बनवून त्यावर ना कटाची आमटी टाकून खायची. तुम्हाला माहिती आहे आपण नागपूरला ब्रेकफास्टमध्ये खातात, तर्री पोहे खातात, तर तिथे चण्याचा रस्सा असतो, त्याच्यामध्ये टोमॅटो असतो, पोहे असतात, तर तसं सिमिलरच हे लागतं. तर म्हणून सांगितलं मला तसं खायचं आहे. बेलाला ब्रोकोली खायची आहे, तिने मला कालच सांगितलं होतं का मी जेव्हा येईल ना घरी तर मला बॉइल्ड ब्रोकोली पाहिजे. तिला व्हेजिटेबल्स खूप आवडतात, कॉलीफ्लॉवर असो, ब्रोकोली असो, कॅरेट असो, फ्रेंच बीन्स असो, असं बॉइल्ड तिला खायला खूप आवडतं. तर मग तिच्यासाठी ते असणार आहे. आणि परीने सांगितलं तिला काल तिने ना तिचं पोट भरलं होतं भजी वगैरे खाऊन ना, तर तिला आहे ना असं भात आणि कटाची आमटी खायची. तर प्रत्येकाचं आता तिघांचं वेगवेगळं आहे. तर मग मी भात आता कुकरमध्ये लावून देणार, पोहे आणि कटाची आमटी टाकून खाणार. बेला येईल तेव्हा तिला बॉईल गरम गरम मस्त हे करणार ब्रोकोली, त्याच्यावर सॉल्ट आणि पेपर, जस्ट that's it. एवढं सिम्पल तिला आवडतं आणि चांगली गोष्ट आहे. स्वतःहून व्हेजिटेबल्स सांगते मला हे खायचे ते खायचे, ते बॉईल करून दे, तर ते खूप कमी बघायला मिळतं आपल्याला. टचवूड चांगल्या गोष्टी आहेत त्या. आता ही जी कटाची आमटी आहे मी ऑलरेडी गरम करून ठेवलेली आहे. आता मी काय करते, मनोजसाठी आणि माझ्यासाठीच फक्त पोहे बनवणार आहे आणि हे आमचं लंच असणार आहे. पोह्यासोबत ही कटाची आमटी खाणार आहे. आणि आता ऑलरेडी वाजलेले आहे 11:25 आणि मला निघायचं आहे 12 वाजता परिबेलाला आणायला. चला, आले जस्ट घरी मी आणि परीला जेवायला दिलं. बेलासाठी ते ब्रोकोली बॉईल करायला ठेवलेले आहे मी. 10 मिनिटात होऊन जाणार. 10 मिनिटं पण नाही, मला असं वाटतं 5 ते 7 मिनिटामध्येच ब्रोकोलीला काय वेळ लागत नाही. आणि त्यासाठी ती म्हणते मी थांबते, आली इथे स्कूलमध्ये. आज तर आहे फ्रायडे, उद्या आहे सॅटर्डे संडे, मग तर मग आरामच आराम ना, आरामच आराम. आणि स्कूल चालू झाल्यापासून म्हणजे दोघी एका स्कूलमध्ये असल्यापासून म्हणजे दोघे खुश आहे. आणि बेला तर सगळ्यात जास्त खुश असते, म्हणजे तिला तर एकदम असं छान वाटतं. तिला रोज नवीन नवीन एक्सपिरियन्स सांगते, असं झालं क्लासरूममध्ये, तसं झालं क्लासरूममध्ये. आणि मला एक कमेंट आली होती कालच्याच कमेंटमध्ये का इथल्या स्कूलचं कसं आहे, बॉन्डिंग कसं असतं टीचरचं आणि मुलांचं, आणि त्याच्यावर एक व्हिडिओ बनवायला भेटला तर तू कर. पण एक सांगू का, म्हणजे असं मी व्हिडिओ नाही बनवू शकत टीचरसोबत, कारण की इथे सगळेच कम्फर्टेबल असतात असं नाही आहे.
पण इथे ना खूप छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतात. म्हणजे टीचर हे पण ऑब्झर्व करतात का तुमचं दुसऱ्या मुलांसोबत बॉन्डिंग कसं आहे, म्हणजे त्यांच्यासोबत तुमचं पटतं का किंवा नाही पटत, किंवा जास्त भांडणं होतात का, किंवा मुलांचं अग्रेशन, हे जे अग्रेशन वगैरे जे आहे ना, मग मुलांमध्ये जास्त अग्रेशन असेल तर त्याच्यासाठी ना दुसरं काहीतरी ॲक्टिव्हिटी ते सजेस्ट करत असतात. ते पण सगळं रेकॉर्डमध्ये असतं का बिहेवियर कसं आहे, प्लस दुसऱ्या मुलांसोबत सोबत तुमचं वागणं कसं आहे, तुम्ही हेल्पफुल आहात का मुलांसोबत, सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींना ते मेन्शन करत असतात. मग जेव्हा असं पॅरेंट्स मिटिंग वगैरे होतं ना, तर परीच्या बाबतीत ते सांगितलं ती हेल्पफुल आहे, केअरिंग आहे, कोणाला हेल्प लागली तर लगेच येते हेल्प करायला. तर असं त्या गोष्टींना आपल्याला ऐकायला मिळतं जेव्हा पॅरेंट्स मिटिंग असते तिथे. मला असं वाटतं पॅरेंट्स मिटिंगमध्ये ते सगळेच मेन्शन करत असतील, पण इथलं आता मी जस्ट तुम्हाला मला विचारलं, कमेंट आला म्हणून मग मी सांगते. स्कूलचं सांगायचं तर मी खूप वेळेस व्हिडिओमध्ये म्हटले आहे का लक्झमबर्गमध्येच इंग्लिश मिडियम स्कूल आहे, जर्मनीमध्ये इंग्लिश मिडियम स्कूल नाही आहे. लक्झमबर्गमध्ये गव्हर्नमेंट इंग्लिश मिडियम स्कूल आहे, प्रायव्हेटसुद्धा आहे. जर्मनीमध्ये फक्त प्रायव्हेट इंग्लिश मिडियम स्कूल आहे, गव्हर्नमेंटचे नाही आहे. आणि 6 का 7 आता लक्झमबर्गमध्ये इंग्लिश मिडियम स्कूल झालेले आहे आणि ते पूर्णपणे फ्री आहे गव्हर्नमेंटचे स्कूल. आम्ही प्रायव्हेटमध्ये पण परिबेलासाठी परीसाठी ट्राय केलं होतं, पण तिथे नंबर लागत नाही. त्याचं कारण हे का तिथे जे एक क्लास ऑफिसर आहे, गव्हर्नमेंटमध्ये जे लोक जॉब करतात तर ते वेगवेगळे क्लास असतात, तर त्यांच्या मुलांना अगोदर आहे ना ॲडमिशन वगैरे असतं. आणि आपण जे ITमध्ये आहे तर त्यांची जी कॅटेगरी आहे तिसऱ्या का चौथ्या नंबरवर येते, तर मग ॲडमिशन होणं खूप डिफिकल्ट असतं प्रायव्हेट स्कूलला. म्हणून मग आम्ही ते ॲडमिशन केलं होतं, पण ते त्याच्यामुळे ते झालं नाही, कारण की ऑलरेडी मुलांचं झालं होतं ॲडमिशन तिथं, जे गव्हर्नमेंट वगैरे जे मुलं असतात त्यांच्या मुलांचं होतं, आणि तेव्हा मग काय जागा वगैरे नव्हती, म्हणून मग परीचं झालं नाही. त्याच्यानंतर मग इंग्लिश मिडियम स्कूल भरपूर ओपन झाले लक्झमबर्गमध्ये. मग आता परिबेला इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये जातात गव्हर्नमेंटचे. हे मी खूप वेळेस मेन्शन करते, पण कधी कधी ज्यांना इन्फॉर्मेशन हवी असते तेव्हा तेव्हा नेमकं तो व्हिडिओ बघितलेला नसतो, त्यामुळे मग हे क्वेश्चन ते नेहमी विचारत असतं मला. तर हे थोडंफार तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. चला आता यांचं जेवणाचं बघते आणि नंतर बोलते. दुपारी आल्यानंतर थोडासा आराम झाला माझा. आणि हा जो कप्पा आहे जो बॅगसाठी मी ठेवला होता, तर तो कप्पा आहे ना मला क्लीन करायचा आहे. आणि काय होतं नॉर्मली गडबडीमध्ये ना, तुम्हाला दाखवते मी, थांब. हे बघ, आता इथे गडबडीमध्ये काय झालं, तर हे बॅग बघ अशा आहे ना व्यवस्थित ठेवल्या गेलेल्या नाहीये. तर मग काही बॅगमध्ये ना वस्तू ठेवलेल्या असतात, काही बॅगमध्ये लिप बाम असतो, काहीमध्ये लिपस्टिक असते, हँडक्रीम असते, कॉईन्स असतात. आणि मग भरपूर अशा छोट्या छोट्या वस्तू आहे ना, जशा बॅग घेते ना त्या बॅगमध्ये तसं राहून जातं. पण मग मी काय करते आता चेक करते कोणत्या बॅगमध्ये काय आहे का, आणि सगळ्या ज्या बॅग्स आहे या बाहेर काढून हे सगळं क्लीन करून मग मला हे व्यवस्थित ठेवायचे. मनोज मला बोलले, कोमल काय हे, मला मनोज बोलले काय जेव्हा बॅग घेते तेव्हा तर इतकी एक्सायटेड असते आणि एवढ्या एक्सपेन्सिव्ह बॅग्स घेते आणि कशा झाल्या. त्यांना मी नेहमी म्हणते घरातल्या पसारा इकडे तिकडे कधीच दिसत नाही, माझे वॉर्डरोबमधलं असं का काय आलं, पण इथे ना मला आता आवरायलाच वेळच मिळत नाही मला. तुम्ही काय करणार, मला जर वेळ मिळाला तर मी ना घरातले बाकीचे कामं करत असते. इव्हन माझ्या स्वतःला सुद्धा मी वेळ देत नाही, नाही म्हटलं परी ठेवू नये की स्वतःला सुद्धा वेळ द्यायला जमत नाही मला आणि एवढी धावपळ असते आणि वेळ मिळाला तर मग हे करून घे ते करून घे, काय काय ना काय चालू असतं माझं. आता याच्यामध्ये पण मी बघते आता काय आहे का. आता याच्यामध्ये पण कॉइन्स आहे बघा, तुम्हाला म्हटलं ना. आणि हे जे कॉइन्स आहे ते युरोज नाही, आम्ही वेगवेगळ्या देशांमध्ये जातो ना तर हे तिथले कॉइन्स आहे. काय चायनाचे कॉइन्स आहे, काय जपानचे आहे, हाँगकाँगचे आहे, काय टर्कीचे आहे, असे वेगवेगळे कॉइन्स जमा झालेले आहे. आणि आता इथे पण तसंच आहे बघा, इथे पण हे ना डॉलर आहे. हे बाबा पकड, हे बघा हे $3 आहे. हे आम्ही
हाँगकाँग.
हाँगकाँगला होतो ना तर तिथून हे एक्सचेंज केले होते. तर आता हे डॉलर पण आहे माझ्याकडे. आता हे चेक करते मग कसं व्यवस्थित ठेवता येईल मला. याच्यामध्ये पण बघा काय काय वस्तू आहे. हे बघा हे टिश्यू पेपर आहे. आणि काय होतं, ही एक बॅग घेतली ना तर मग कसं नेक्स्ट टाइम दुसरी बॅग घ्यायची असेल मग या बॅग मधलं सामान तसंच राहतं. याच्यामध्ये टिश्यू पेपर आहे, काय बिल वगैरे असलं पे करतो तर ते घेऊन तसंच बॅगमध्ये ठेवणं असतं. हे बाबू हे व्यवस्थित ठेवा बाबू, सगळं तिथे ठेव, व्यवस्थित तिथे ठेव सगळं, एका बेडवर ठेव एका साईड.
ठीक आहे, थांब.
त्यानंतर या बॅगमध्ये बघते अगेन टिश्यू पेपर. माझ्या बॅगमध्ये टिश्यू पेपर खूप असतात. हे बघा हे तिसरं पॅकेट काढलंय, ते पायात घालायचं बाबू.
मम्मी काय आहे?
हे घे बाबू. आणि ही बॅग पण मला खूप आवडते, एकदम अशी स्टायलिश आहे आणि दिसायला खूप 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 सुंदर दिसते, एकदम मस्त. परीची नजर असते माझ्या बॅगवर, तिला असं वाटतं हा मम्मा कधी देणार, मम्मा कधी देणार.
नाही.
हा
नाही.
बघा आपण बॅग घेतो ना त्याच्यामध्ये अशा बॅग्स वगैरे असतात. म्हणजे या बॅगमध्ये आपण जी बॅग घेतो ना ते असतं पूर्ण असं एकदम कव्हर केलं. हे कोचचं आहे. चल हे घे परी. आणि ही जी बॅग आहे ना ही बॅलन्सियागाची आहे. ही ड्रेसची आहे ही. हे परी पटकन घे. ह्याच्यामध्ये पण बघा लिप बाम आहे, लिप बाम आहे. हे बाबू बाबा आवाज कमी कर बेला. सगळे आता काढून घेते पटकन. मीच कधी कधी विसरून जाते कोणत्या कोणत्या बॅग घेतलेल्या आहेत, लक्षात नाही राहत मला. हे घे पटकन ठेवून.
ते मला ना हे किती जुने बॅग्स.
नाही, नवीनच बाबा, 2 इयर्स झाले असतील फक्त.
हे आता नाही त्या व्हिडिओ चॅलेंज पण ते व्हिडिओ पण त्या आपण केलं नव्हतं, हे घेतलं होतं.
हो. आणि हे बघा, हे जे आहे ना, हे सगळे ब्रेसलेट, हे वॉच वगैरे हे ठेवते व्यवस्थित. पण बॅगेच्या गडबडमध्ये तुम्हाला माहिती पण अजून एक वॉच टेबल आहे बाबा, बघ ते कानातले वगैरे ठेवत असते मी व्यवस्थित. पण ते तर असतंच, तुम्हाला माहिती आहे थोडंफार. आता हे वाईप्स आहे ना बाबू, वाईप्सचं पॅकेट आहे.
इथे वाईप्स विंडोज.
हा, ठीक. धूळ तर झाली होती थोडीफार. आता मला असं वाटतं ज्या बॅग्स आहे ना त्याच्यामध्ये कवर्स येतात ना, तर जसं मी तुम्हाला ते कोटचं दाखवलं, जेवढ्या मी बॅग्स घेतल्या त्याचं ते कवर आहे, तर त्यामध्येच मी ना टाकून ठेवते आता बॅग, तसं उघडं ठेवण्यापेक्षा जेव्हा लागेल तेव्हा मग घेता येईल. परी आहे म्हणून ठीक आहे आता हाताखाली, म्हणजे मग तिला कसं सांगता येईल मला. धूळ असतेच थोडीफार. खाली पण बॅग आहे, ती पण मला चेक करायची. ही पण घेऊन गेलो होतो आम्ही ट्रिपला. नाही काही नाही, ठेव व्यवस्थित ठेव बाबा. चल एक एक दे बाबू मला बॅग. पिशवी घे. दे बाबू पटकन, चल मग बॅग एक एक करून.
ते का? मग तुला काहीतरी आहे.
बघ बरं, चेक कर जरा. त्या कवर आहे, आता ठेवते मग कवर वगैरे काढावं लागणार मला आणि मग मी त्याच्यामध्ये ठेवते.
आहे.
दाखव दुसरी बॅग दे मला, ती वरच्या साईडला ठेवते बेस्ट. दे. दाखव. दाखव. व्यवस्थित ठेवलं तर कसं बरं वाटतं सगळं. बाकीचे सगळ्या एवढ्या वस्तू व्यवस्थित ठेवते. छान आहे.
मग काय आहे मम्मा?
आणते हे जे मला मायक्रो कोचची दे मला. दे कोचची दे मला. आणि गुचीची पण घेऊन ये.
ओके. ते दोन्ही पण देऊ का? ते दोन्ही पण देऊ का?
काय दोन्ही? कोणते?
ते बॅग्स.
हा दे. तुम्ही बघू शकता मागच्या साईडला वेगळे बॅग्स आहे, हे पुढे वेगळे ठेवलेले आहे, या खाली ज्या बॅग्स आहे या सगळ्या आता व्यवस्थित ठेवलेल्या आहे मी बघा. छोटं मोठं का असं ना, अशा थोडा व्यवस्थित आपल्याला ठेवावं लाग. म्हणून मला दोनदा म्हटलंय का कसं झालंय ते, कधी आवरणार आहे, म्हटलं मुहूर्तच लागत नाहीये माझा, म्हणून ते आवरणं होत नाही. आता व्यवस्थित सगळं पुसून वगैरे सगळं व्यवस्थित ठेवलं. तुम्ही बघितलं सगळे कॉईन्स वगैरे, लिप बाम आणि ते एकदम सगळं होतं त्याच्यामध्ये. आणि आता चहा ठेवायला जाणार आहे थोड्या वेळात आणि आज जायचं आहे माझ्या मैत्रिणीकडे जेवायला, म्हणजे तिने जेवायला बोलवलेलं आहे. आणि म्हणजे आता तुम्हाला म्हटलं ना, फ्रायडे सॅटर्डेला आणि विंटरमध्ये स्पेशली गेट टुगेदर आमचं खूप जास्त होतं. आणि पातोड्याची भाजी मी ज्या मैत्रिणीसाठी बनवली होती ना, तर त्याच मैत्रिणीकडे मला जायचं आहे. आणि म्हटलं काय घेऊन जाऊ, कारण की नेहमी आमचं येणं जाणं असतं, बाकीचे लोक पण येणार आहे, तर नेहमी काही ना काही घेऊन जाते. तर मी विचार केला आता पुरण आहे तर मी छान अशा पुरणपोळ्या घेऊन जाते तिच्याकडे, तर मग तिला पण खायला मिळणार म्हणून. तर आज आहे बेत, आम्ही संध्याकाळी निघू, 7-7:30ला आम्ही निघणार आहोत. तर त्यामुळे मग आता संध्याकाळी स्वयंपाक करायचा नाहीये, पण चहा वगैरे मी आता बनवते, चहा घेऊ आम्ही. आणि त्यानंतर मग किचनचं जे आहे थोडंफार ते पण मला आवरायचं आहे. चला, हे बघा, इथे परत मी पुरणपोळ्या एकदम छान फ्रेश बनवते आणि इतक्या सुंदर झालं ना, तर इतकं भारी वाटतं ना पुरणपोळ्या स्पेशली. आणि तूप पण मी नवीन बनवलं आहे बघा, संपलं होतं तूप, मग अर्जंटमध्ये मी एका क्यूबचं तूप बनवलं, कारण की मला पुरणपोळ्या करायच्या आहे, मैत्रिणीकडे घेऊन जायचं तुम्हाला सांगितलं मी. पुरणपोळ्या करून झाल्या, त्या पॅक करून ठेवलेल्या आहे. आता मी तयारी करते, तयारी करून आम्ही 7:30पर्यंत निघणार आहोत. 6:55 झालेले आहे, अर्ध्या तासामध्ये आम्ही निघू. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.